ज्याला राजीनामा द्यायचा असतो तो नाटकं करत नाही. फडणवीसांचं भाजपाला बुडवण्याचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत पक्ष सोडणार नाही व राजीनामाही देणार नाही, अशी टीका धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत फडणवीसांवर केली आहे. कल्याण भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपासह मोदी व फडणवीसांवर जोरदार टीका केली आहे. देशाच्या जनतेने मोदींना नाकारले आहे. भाजपाला मिळालेल्या दोनशे एकोणचाळीस जागांपैकी केवळ दोन हजार मतांच्या फरकाने एकशे पासष्ट तर एकोणऐंशी जागा केवळ एक हजार मतांनीच भाजपाने जिंकल्या आहे. त्यामुळे मोदी की गॅरंटी या मोदींच्या नौटंकीवर देशातील एकशे चाळीस कोटी जनतेने अविश्वास दाखवला आहे. हाती आलेल्या आकडेवारीवरून भाजपाचे विदारक अंतरंग बाहेर आले आहे. राम मंदिर म्हणून देशभरातील हिंदू मतदारांना साद घालण्यात आली. मात्र अयोध्या येथील लोकसभा मतदारसंघात देखील भाजपाचा पराभव झाला आहे. तर महाराष्ट्रात मनोज जरांगे फॅक्टरने राम मंदिराच्या उभारणीचं अनुकूल वातावरण होऊच दिले नाही, अशी टीका माजी आमदार अनिल गोटे यांनी मोदींवर केली आहे.
त्यापैकी एकशे एकशे पासष्ट जागा या केवळ दोन हजार मतांच्या फरकाने आल्या. सात जागा दोनशे मतांच्या आणि तेवीस जागा पाचशे मतांच्या फरकाने आल्या. काय जर हे वजा केलं तर त्यांच्या केवळ चौऱ्याहत्तर जागा शिल्लक राहतात. काय तेव्हा हे याच्यापेक्षा अजून काय उदाहरण पाहिजे नाकारण्याचं? आणि दोनशे एकोणचाळीस जे निवडून आले आहेत त्याच्यामध्ये एकशे सहा हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसवाले. मोदी त्या दिवशी रात्री जे नागपूरला मुक्कामाला थांबले ते यासाठीच थांबले. काय आणि तुम्ही गोष्ट लक्षात घ्या की गडकरींच्या घरापासून केवळ दीड दोन किलोमीटर असलेल्या राजभवनमध्ये गडकरी त्यांना भेटायला पण गेले नाही. काय मला वाटतं याच्यापेक्षा जास्त चांगलं उदाहरण कुठलंच नसेल.
वजन.
बरं, अजून
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की मला.
ज्याला राजीनामा द्यायचा असतो त्याला नाटकं करावी लागत नाही.
मी दिलेला आहे. काय काय लागतं काय त्याला काय? पण देवेंद्र फडणवीसांचा वागणं असं आहे, हम तो डुबेंगे सनम, पण आपको भी लेकर डुबेंगे. त्यांचं जोपर्यंत हे भाजपवर डुबवून टाकायचा, बुडवून टाकायचा हे स्वप्न पूर्ण होत नाही, तोपर्यंत ते पक्ष सोडणार नाहीत आणि राजीनामा पण देणार नाही.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.